नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ताच बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि पितृपक्ष हा चालू झालेला आहे. सुरुवातीला पहिल्याच दिवशी आमचे पित्र असतात, त्यामुळे मी आज छो एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. तर पित्र म्हटलं तर खूप खूप सारा स्वयंपाक करावा लागतो. तर इथे आम्ही सर्व स्वयंपाक तयार केलेला आहे आणि हे बघा सर्व भाज्या वगैरे, उडदाचे भजे आणि आळूच्या वड्या हे सर्व आम्ही बनवलेलं आहे. तर एवढंच तुमच्यासमोर शेअर करणं शक्य नव्हतं, त्यामुळे मी बेसन पिठाच्या वड्या तुमच्यासमोर शेअर करणार आहे. भरपूर जणांना जमत नाही, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. सुरुवातीला मी वड्यांसाठी तेल टाकून घेतलेले आहेत आणि इथे मी फोडणी देणार आहे. फोडणीसाठी घेतलेले आहे मोहरी. त्यानंतर मी हिरव्या मिरचीचेच वड्या बनवणार आहे. तर इथे लसूण आणि जिरं मी कुटून घेतलेलं आहे, ते मी तळण्यासाठी टाकून देणार आहे. व्यवस्थित असे तळून झाल्यानंतर हिरवी मिरची पण मी इथे टाकून घेणार आहे. तुम्हाला लाल मिरचीचे बनवायचे असेल तर लाल मिरचीचे पण छान लागतात, हिरवी मिरचीचे पण खूप छान लागतात, त्यामुळे मी हिरव्या मिरचीचेच बनवणार आहे. तर इथे मिरची लाल होईपर्यंत मिरची परतवून घ्यायची. त्यानंतर मी इथे घेतला आहे हिंग. हिंगाने खूप छान अशी टेस्ट येते वड्यांना. नंतर मी घेतलेले आहे हळद. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. मिरची परतवून झाल्यानंतर मी इथे घेतलेले आहे साडेतीन कप मी पाणी घेतलेले आहे. माझे अडीच कप असं पीठ घेतलेले आहे मी, त्यामुळे मी साडेतीन कप पाणी घेणार आहे. बाजूलाच रशी पण उकळत आहे, कोणी कोणी सार पण म्हणतात त्याला. तर इथे पाणी उकळण्यासाठी मी ठेवलेले आहे, त्यामध्ये थोडी कोथिंबीर पण टाकून घ्यायची. हे बघा पाणी पण उकळून झालेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे अंदाजाने तुमच्या. मी इथे माझ्या अंदाजाने मीठ टाकून घेत आहे. तर इथे मी अडीच कप पीठ पण घेतलेले आहे. पाणी उकळल्यानंतर पीठ त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. हे बघा असे मिक्स करून घ्यायचे. जोपर्यंत व्यवस्थित असे शिजत नाही तोपर्यंत मिक्स करतच राहायचे.
हे बघा, पूर्णपणे पीठ घट्ट झालेले आहे. आता हे शिजवण्यासाठी ठेवून द्यायचे. त्यावरती मी एक झाकण ठेवून देणार आहे. बघा, पीठ असे छान असे शिजलेले आहे. थोडा वेळ मी अजून ठेवून घेणार आहे. खूप छान अशा वड्या जमतात. तोपर्यंत वड्यांची तयारी करून घ्यायची. इथे मी दोन तीन ताट घेतलेले आहे आणि त्याच्यावरती थोडे तेल लावून घ्यायचे. आम्ही सर्व मिळून वड्या थापून घेतलेल्या आहे. गरम गरमच थापून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे आम्ही सर्व मिळून वड्या थापून घेतलेल्या आहे. वडी थापून झाल्यानंतर थोडं त्यावरून लाटण्याने फिरून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित अशी प्लेन वडी येते. थोडा वेळ थंड झाल्यानंतर कापून घ्यायच्या. पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कापू शकतात. हे बघा, अशा वड्या आमच्या तयार झालेल्या आहे. तर तुम्हाला वड्या वड्यांचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. अशा आपल्या पितरांच्या वड्या तयार झालेल्या आहे.